कोणतेही राष्ट्र सत्ताकारण आणि धर्मकारण अशा मजबूत खांबावर उभे राहते. त्यालाच त्या राष्ट्राचे संविधान मानले जाते. हिंदुस्थान सुद्धा त्याला अपवाद नाही. मात्र राजकारणाने गटारगंगेचे रूप धारण करून सर्वत्र शिरकाव केला. त्यात सत्ताकारण गटांगळ्या खात असून त्यांनी धर्मकारणाला वेठीस वेठीस धरले आहे. श्रीराम हिंदुस्थानच्या श्रद्धेचा विषय आहे. मंदिर निर्माण होऊन मोठा उत्सव साजरा व्हायला हवा हवा होता, पण त्यात रटारटा राजकारण शिजले. श्रीराम जन्मभूमी लढ्यात ज्यांनी मोठे योगदान दिले त्यांना किंवा त्यांच्या वारसदारांना वगळून ज्यांचा काही सुतराम संबंध नाही अशा लोकांना निमंत्रण दिले. कार्यक्रम मंदिर ट्रस्टचा, पण भलतेच उतावळे गुडघ्याला बाशिंग बांधून बसले. हे शेवटी लोकांना खटकले. ठाकरे नावातच वादळ आहे, सांगण्याची गरज सुद्धा नाही. दोन हजार अठरामध्ये श्रीराम मंदिराचे पुजारी अयोध्या वारीचे तेव्हा उद्धवजी ठाकरे यांना निमंत्रण देण्यास मातोश्रीवर आले होते. मग आता राजकारण करताना मातोश्रीवरून वेळ दिला नाही अशी बनवाबनवी केली गेली. यावरूनच सत्य समोर आले. मातोश्रीवर सर्वांनाच आदराने वागवले जाते. या राजकारणाचा उद्धवजी ठाकरे यांनी एका वाक्यात समाचार घेतला. आमचा कार्यक्रम ठरला. श्रीराम लल्लाचे दर्शन घेण्यासाठी कोणाच्याही परवानगीची, निमंत्रणाची गरज नाही. बावीस जानेवारी रोजी ठाकरे नाशकात असताना सुद्धा अयोध्येत ठाकरेंचाच आवाज घुमला. यावरूनच फार तर सत्य बोलता येत नाही, सत्य दडपले जाईल, दाबले जाईल असे समजणे मूर्खपणा होय. धर्मकारणाने सत्ताकारणाच्या आहारी जाणे बिनडोकपणाचे लक्षण आहे. सत्ताकारणाचे नाक दाबणे धर्मकारणाचे काम होय. आपला देश भयंकर प्रकरणातून जात आहे. श्रीराम मंदिराचा उत्सव झाकून ठाकरेंचे योगदान नाकारता येईल असे समजणे नक्कीच शहाणपणा नाही. ठाकरेंचे वलय एवढे मोठे आहे की जगभर चर्चा रंगते. ठाकरेंनी सर्वात जुन्या नाशिकच्या काळाराम मंदिरातून आरती करून धर्म वाट वाटता येत नाही हेच जगाला सांगितले. राष्ट्रपतींनाही निमंत्रण दिले होते. त्यांनी काळाराम मंदिराला भेट द्यायला हवी होती, परंतु त्यांनीही फोडाफोडी पार्टीचेच अनुकरण केले. कोंबडा झाकून सूर्योदय होणे टाळता येत नाही. त्याचप्रमाणे अयोध्या प्रकरणातील ठाकरेंचे योगदान मोजता येत नाही. बाबरी प्रकरणात माजी सैनिक पायावर चालत अयोध्येला आले होते. त्यामुळे आमचा या प्रकरणात हातच नाही तर पाय सुद्धा असल्याचे सिद्ध होते. अशा पद्धतीने बाळासाहेबांनी न्यायाधीशांना ॲक्शनवर काउंटर केले होते. अर्धवट कामावर मारलेल्या फुशारक्या बिनकामाच्या आहेत. मित्र, Action Marathi चॅनल सबस्क्राईब करा.